कार्यक्षम आणि दमदार आमदार श्रीमती श्वेताताई महाले, आपले चिखली नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, ज्येष्ठ नेते, अनुभवी नेते श्री पंडितराव देशमुख, श्री विजयराज शिंदे, सागर पुरोहित, सतीश भाऊ गुप्ता, विजयकुमार कोठारी, सुरेश अप्पा कबुत्रे, रामकृष्ण दादा शेटे, आमचे प्रकाश महाराज जवंजाळ, डॉक्टर प्रतापसिंग राजपूत, डॉक्टर आशुतोष गुप्ता, श्री संतोष काळे, श्री भाई विजय गवई, प्रेमराज भाला, हरिकिशनजी वाधवानी, त्याचप्रमाणे आपले नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये आपल्या बुलढाण्याच्या उमेदवार अर्पिताताई विजयराज शिंदे, इतर सर्व आपले जिल्ह्यातील उमेदवार आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी आज चिखलीमध्ये पहिल्यांदा तर राजमाता आई जिजाऊ मासाहेब यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्यासोबत रेणुका मातेचा देखील आशीर्वाद या ठिकाणी घेतो. या रेणुका मंदिर ट्रस्टचे विश्वस्त असलेले आणि दोन वेळा नगरसेवक म्हणून चिखलीमध्ये ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं, वर्षानुवर्ष अगदी जनसंघाच्या काळापासनं चिखलीमध्ये भारतीय जनता पक्षाचं कार्य ज्यांनी केलं असे अतिशय ज्येष्ठ नेते, जवळपास दोनशे कोटी रुपयाची श्रीराम नागरी पतसंस्था अतिशय यशस्वीपणे चालवणारे आणि शाळा असो की सामाजिक कार्य असो सगळीकडे इतका मोठा पसारा असताना देखील जनसामान्यात वावरणारे असे आपले पंडितराव देशमुख हे आज या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थानं उमेदवार म्हणून लाभलेले आहेत. ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मी आज आपल्याला एवढंच सांगण्याकरता आलेलो आहे की या निवडणुकीच्या निमित्ताने खरं म्हणजे मला कोणावरही टीका टिप्पणी करायची नाही, मी कोणाची निंदा नालस्ती करण्याकरता देखील आलेलो नाही. मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे की नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक सकारात्मक मत हे भारतीय जनता पार्टी, आरपीआय आमच्या मित्र पक्षांना हवंय. आणि हे सकारात्मक मत आम्हाला याकरता हवंय की आम्हाला नगरपालिकेची सत्ता ही केवळ खुर्च्या तोडण्याकरता नको, तर आमच्याकडे महाराष्ट्रातल्या नगरपालिका नगरपंचायतींची जी शहरं आहेत या शहरांमध्ये कशा प्रकारे परिवर्तन करता येईल, या शहरातल्या सामान्य नागरिकाला त्यांच्या आशा आकांक्षा कशा पूर्ण करता येतील, त्यांचं जीवनमान हे आपल्याला कसं बदलवता येईल याची संपूर्ण ब्लूप्रिंट तयार आहे. आज आपल्याला मी सांगू इच्छितो की या देशामध्ये आपण जर बघितलं तर शहरांकडे आणि नागरीकरणाकडे पहिल्यांदा कोणी लक्ष दिलं असेल तर ते आपल्या देशाचे आपले प्रधानमंत्री माननीय मोदीजी आहेत. आज तुम्ही बघा, महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये महाराष्ट्राची पन्नास टक्के जनता, सहा साडेसहा कोटी लोक हे चाळीस हजार गावांमध्ये राहतात, पण तेवढेच जवळपास सहा साडेसहा कोटी लोक चिखली सारख्या चारशे शहरांमध्ये राहतात. त्यामुळे या शहरांकडे लक्ष देणं देखील जरुरी आहे. शहरांमध्ये अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या शोधामध्ये गावातनं लोक आली. दुर्दैवाने शहरं मोठी होत होती, पण त्या शहरांचा विस्तार वाढत असताना त्या आलेल्या माणसाला घर मिळालं पाहिजे, त्याला अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार मिळाला पाहिजे, पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, कचऱ्याची व्यवस्था झाली पाहिजे, भुयारी गटार योजना झाली पाहिजे. अशा पद्धतीनं कधी विचारच झाला नाही आणि परिणाम असा झाला, शहरं मोठी होत गेली पण बकाल होत गेली. सगळीकडे कचऱ्याचं साम्राज्य, सगळीकडे नाल्यांचं साम्राज्य, घाण पाण्याचं साम्राज्य. त्या ठिकाणी आपलं नालीतलं वाहून जाणारं सांडपाणी, घाण पाणी यामुळे आपल्या विहिरी खराब झाल्या, आपली शेती देखील त्यातनं खराब झाली, आपले नदी, नाले, ओढे, तलाव देखील त्यातनं खराब झाले. आणि म्हणूनच या ठिकाणी कुठल्याही पद्धतीनं आपल्या शहरांकडे देखील विशेष लक्ष देण्याची गरज होती.
खऱ्या अर्थानं मोदीजींनी प्रधानमंत्री झाल्यानंतर आपल्याला सांगितलं की शहरीकरणाला अभिशाप समजू नका. देशाचा पासष्ट टक्के जीडीपी हा शहरामध्ये तयार होतो, रोजगाराची निर्मिती देखील शहरामध्ये होते. त्यामुळे शहरं जर चांगली झाली तर त्यातनं मोठ्या प्रमाणात लोकांचं जीवनमान सुधरेल. आणि म्हणून देशामध्ये पहिल्यांदा मोदीजींनी शहराकरता देखील योजना सुरू केली. अमृत सारखी योजना की ज्या योजनेमध्ये लाखो कोटी रुपये हे देशातल्या शहरांकरता मोदीजींनी दिले आणि त्यासोबत आपणही महाराष्ट्रामध्ये त्याला लागून अनेक योजना सुरू केल्या. आज आपण बघा, अमृत सारख्या योजनेमुळे प्रत्येक शहरामध्ये पिण्याचं पाणी हे घरापर्यंत आपण पोहोचवू शकतो. मी खरं म्हणजे या ठिकाणी श्वेताताईंचं अभिनंदन करेन की या चिखली शहराकरता अतिशय चांगली पिण्याच्या पाण्याची योजना त्यांनी मंजूर करून घेतली. कामाची सुरुवात झाली, काम आता पूर्ण होत आहे आणि हे काम पूर्ण झाल्यानंतर चिखलीच्या प्रत्येक घरामध्ये आपल्याला पिण्याचं पाणी त्या ठिकाणी मिळेल. दररोज पिण्याचं पाणी, स्वच्छ पिण्याचं पाणी या ठिकाणी आपल्याला मिळेल. आणि आता मोदीजींनी याच योजनेच्या माध्यमातून आपल्याला भुयारी गटार योजना करण्याकरता त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला, उद्यानं करण्याकरता निधी उपलब्ध करून दिला, घनकचऱ्याचं व्यवस्थापन करून घनकचऱ्यातनं पेलेट तयार करणं, खतं तयार करणं अशा प्रकारच्या गोष्टींकरता निधी उपलब्ध तयार करून दिला, आपल्या रस्त्यांकरता निधी उपलब्ध करून दिला. शहराचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीने परिवर्तन होणार नाही. भारतीय जनता पार्टी एकमेव असा पक्ष आहे की ज्या पक्षाने आपल्या नगराध्यक्षाने त्या ठिकाणी गडबड केली तर त्याला पक्षातनं बाहेर काढलं. या चिखलीमध्येच आपण हे बघितलेलं आहे. आणि मी आजही तुम्हाला सांगतो की आमचे नगराध्यक्ष इतके चांगले आहेत, खऱ्या अर्थानं अनुभवी आहेत, कुठल्याही पद्धतीनं ही सगळी कामं, हा सगळा निधी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरता पारदर्शी प्रामाणिकतेतून ते काम करतील. आणि खऱ्या अर्थानं आम्हालाही हे समाधान असेल की आपण जो पैसा देतोय, शहर बदलवण्याकरता जो निधी आपण देतोय तो निधी हा आपल्याला चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी वापरला जातोय. आपल्याला कल्पना आहे, श्वेताताईंच्या नेतृत्वात एकशे अठ्ठावीस कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना या ठिकाणी अनेक सांस्कृतिक भवन श्वेताताईंनी केले, अटल उद्यान त्या ठिकाणी जवळपास नऊ कोटी रुपयाचं केलं, वायझडी तलावाचं सुशोभीकरण आता होत आहे, काही तांत्रिक बाबी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत, त्या करून त्यालाही चौदा कोटी रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. एकशे तीस कोटी रुपये हे रस्त्यांकरता या ठिकाणी श्वेताताईंच्या नेतृत्वात आले आहेत. ऐंशी कोटीची कामं त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहेत, इतर ही कामं आपण पूर्ण करणार आहोत. आणि मी तुम्हाला हे आश्वस्त करतो, हे नाल्या काढण्याचं काम आता बंद करायचं आहे आणि पूर्णपणे भुयारी गटार योजनेच्या माध्यमातून आपलं शहर स्वच्छ असलं पाहिजे आणि त्या गटाराच्या पाण्यावरही प्रक्रिया झाली पाहिजे. अशा प्रकारचं कार्य येत्या काळामध्ये आपण या ठिकाणी करणार आहोत. एवढंच नाही तर आता मोदीजींनी मोठ्या प्रमाणात आपल्याला सांगितलं की शहरामध्ये जे गरीब आहेत, जे झोपडपट्टीमध्ये राहत आहेत, त्यांना मालकी हक्काचे पट्टे द्या. ज्यांची अतिक्रमणं आहेत त्यांची अतिक्रमणं नियमित करा, त्यांना मालकी हक्काचे पट्टे द्या आणि ते जर झोपडीत राहत असतील तर त्यांना अडीच लाख रुपये घर बांधण्याकरता द्या. कोणीही गरीब हा झोपडीत किंवा बिना घराचा राहू नये. आज या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेतनं प्रत्येकाला घर देण्याचा प्रयत्न आपण करतोय आणि नुकतंच आपण नव्याने शासन निर्णय घेऊन सगळ्या लोकांचे अतिक्रमण नियमित करून आणि त्यांना मालकी हक्काचा पट्टा देण्याचा निर्णय देखील या ठिकाणी आपण केला आहे. श्वेताताईंनी सांगितलं, छत्रपती शिवरायांचा पुतळा तर आमच्याकडे आहे, पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आम्हाला या ठिकाणी लावायचा आहे. बंधू भगिनींनो, उद्याचा दिवस फार महत्वाचा आहे. उद्या सव्वीस नोव्हेंबर आहे. आपल्याला माहिती आहे, याच सव्वीस नोव्हेंबरला खऱ्या अर्थानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं संविधान आपल्याला अर्पित केलं आणि मग आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला हे संविधान अंगीकारलं. उद्या संविधान दिवस आहे. ज्या महामानवाने आपल्याला संविधान दिलं त्या महामानवाचा पुतळा जर चिखलीकरांची मागणी आहे तर मी तुम्हाला आश्वस्त करतो की या ठिकाणी आपलं नगरपालिकेत सत्ता आल्यानंतर त्या महामानवाचा पुतळा या ठिकाणी लावण्यात येईल. आणि एवढंच नाही तर खऱ्या अर्थानं माझ्या लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ करणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्याही प्रतिमा, यांचेही पुतळे आपल्याला लावायचे आहेत. त्याकरताही आवश्यक ती सगळी मदत ही आपल्याला या निमित्ताने निश्चितपणे करण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं आम्ही करणार आहोत. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं आपली शहरं चांगली करायची आहेत. ही शहरं चांगली करण्याकरता आपल्याला चांगलं प्रशासन पाहिजे, गतिशील प्रशासन पाहिजे आणि गतिशील प्रशासनाच्या पाठीशी खंबीरपणे उभं असलेलं सरकार पाहिजे. मी तुम्हाला हेच सांगण्याकरता आलो आहे, ज्या प्रकारे श्वेताताईंच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत त्याच प्रकारे तुम्ही पंडितजींना या ठिकाणी निवडून द्या. आमची निश्चितपणे नगरपालिकेत सत्ता आणा. पूर्ण महाराष्ट्र सरकारची ताकद या नगरपालिकेच्या पाठीशी उभं करून या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याचं काम आम्ही करू. आम्ही केवळ बोलणारे लोक नाही आहोत, केवळ निवडणुका आल्या म्हणून आश्वासन देणारे लोक नाही आहोत. आपल्याला माहिती आहे, मागच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने एक प्रचंड मोठा विजय विधानसभेमध्ये आपल्याला मिळाला. विजय मिळाल्याबरोबर अनेक लोक म्हणायला लागले, आता यांना इतका मोठा विजय मिळाला, आता हे लाडकी बहीण योजना बंद करणार. बंधू भगिनींनो, आमच्या विजयाला कालच एक वर्ष पूर्ण झालं, पण आम्ही लाडकी बहीण योजना बंद केली नाही. आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे, लाडकी बहीण योजना कदापि बंद होणार नाही. माझ्या बहिणींना ती योजना मिळतच राहील. आज आपण आपल्या शेतकऱ्यांकरता मोफत विजेची योजना सुरू केली, योजना सुरूच राहील, ती योजना आम्ही कदापि बंद करणार नाही. आम्ही या ठिकाणी शेतकरी सन्मान योजनेसोबत सहा हजार रुपये देण्याची योजना केली, आम्ही ती योजना देखील कुठल्याही हद्दीत बंद करणार नाही. आणि एवढंच नाही तर आपण महात्मा फुले जनारोग्य योजना सुरू केली, पाच लाखापर्यंतचा इलाज हा प्रत्येकाला मोफत देण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतला. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं या योजनेमध्ये तेराशे आजार होते की ज्या तेराशे आजारांकरता पाच लाखापर्यंतचा इलाज आपण मोफत दिला होता. सगळ्यांना मोफत देण्याचा निर्णय आपण घेतला, पण आम्हाला अनेक लोक सांगायचे, भाऊ हा आजार त्याच्यामध्ये नाही, तो आजार त्याच्यामध्ये नाही, तो आजार त्याच्यामध्ये नाही, त्यामुळे आम्हाला फायदा होत नाही. आम्ही निर्णय केला आणि तेराशे वरनं चोवीसशे आजार त्याच्यामध्ये समाविष्ट केले. आता चोवीसशे आजारांकरता तुम्हाला एकही पैसा खर्च करण्याची आवश्यकता नाही, तुम्हाला पाच लाखापर्यंतचा इलाज हा मोफत दिला जाईल. आणि नऊ आजार असे आहेत की ज्या आजारांची उपचार पाच लाखात बसत नाही, त्या आजारांकरता पाच लाखाच्या वर देखील दहा लाख लागो, पंधरा लाख लागो, वीस लाख लागो, तुमचं भारतीय जनता पक्षाचं सरकार तो सगळा पैसा या ठिकाणी खर्च करेल. कारण मोदीजींनी सांगितलं प्रत्येक गरीबापर्यंत मोफत उपचार पोहोचला पाहिजे. आणि आता तर आपल्याला आयुष्यमान आरोग्य मंदिर हे मोदीजींनी दिलेलं आहे. प्रत्येक शहरामध्ये, गावामध्ये हा मोदीजींचा दवाखाना आपल्याला मोफत उपचारही देणार आहे आणि मोफत औषध देखील त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे. आणि म्हणून प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन घडवण्याकरता खऱ्या अर्थानं या निवडणुकीकडे मी पाहतो. खरं तर मी तुम्हाला या निमित्ताने सांगू इच्छितो, मी जसं सांगितलं, मी ज्यावेळेस इथे आलो तर मला काही लोक म्हणाले की तुम्हाला, आमचे काही मीडियाचे लोक म्हणाले तुम्हाला जोरदार प्रत्युत्तर देण्याची संधी मिळाली. मी म्हटलं कशाचं प्रत्युत्तर द्यायचं आहे? म्हणाले नाही, प्रत्युत्तर याकरता की या काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षांचा जिल्हा आहे आणि ते या ठिकाणी काही काही तुमच्याबद्दल बोलले आहेत. मी म्हटलं कोण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष?
मी पण त्यांना ओळखत नाही, महाराष्ट्रात कोणी त्यांना ओळखत नाही, त्याच्यामुळे मी कशाला माझा वेळ वाया घालू, मी कशाला त्यांच्यावर बोलू. मी सकारात्मक मत मागण्याकरता आलो आहे. ज्यांना कोणी ओळखत नाही, ज्यांना कोणी मानत नाही, अरे हे चिखली शहर भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं आमचं शहर आहे. हे चिखली शहर, या शहरामध्ये, या चौकामध्ये ज्या ज्या वेळी मी आलो आणि तुम्हाला ज्या ज्या वेळी मी या ठिकाणी प्रार्थना केली, तुम्हाला विनंती केली, त्या त्यावेळी माझ्या विनंतीला प्रतिसाद देत तुम्ही कमळाचं बटन दाबलं आणि भारतीय जनता पक्षाला विजयी केलं. मला विश्वास आहे यावेळी देखील तुम्ही मला कधीच निराश केलं नाही, आता ही निराश करणार नाही. किंबहुना मला तर अपेक्षा आहे यावेळी या संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मताने तुम्ही जर कुठली जागा निवडून द्याल तर माझ्या चिखलीची जागा ही तुम्ही निवडून द्याल, हा विश्वास व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या सर्व लाडक्या बहिणींचे देवाभाऊ, सोबतच आपले कामगार मंत्री आकाशजी फुंडकर साहेब, भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष सागरजी पुरोहित, जिल्ह्याचे अध्यक्ष विजयराजजी शिंदे, आज नगर परिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने नगराध्यक्ष पदासाठी ज्यांना उमेदवारी दिली असे आपले सर्वांचे पंडित दादा, मंचावरती उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे अठ्ठावीस उमेदवार, मंचावरती उपस्थित भारतीय जनता पार्टीचे सर्वच सन्माननीय पदाधिकारी, मोठ्या संख्येने आलेली मातृशक्ती, सर्व माझे तरुण बांधव, शेतकरी बांधव आणि सगळ्याच माझ्या आदरणीयांनो उपस्थित पत्रकार बांधव, आज आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय देवाभाऊ हे आपल्या चिखलीमध्ये आलेले आहेत. देवाभाऊंच्या बद्दल एक म्हणावं वाटतं की लाडक्या बहिणींचे देवाभाऊ, शेतकऱ्यांचे कैवारी देवाभाऊ, विकासाचे महामेरू देवाभाऊ आणि विदर्भाचे सुपुत्र देवाभाऊ, एक नाम कितने काम अशी आपण देवाभाऊंबद्दल त्या ठिकाणी म्हणू शकतो. आपल्या विदर्भाला लाभलेला एक हा कोहिनूर हिरा आहे आणि हा कोहिनूर हिरा जेव्हा जेव्हा आपल्या चिखलीमध्ये येतो तेव्हा तेव्हा आपल्या चिखलीमध्ये कमळाचं फूल त्या ठिकाणी फुलतं. आज फडणवीस साहेबांची ही चिखलीमधली तिसरी चौथी सभा आहे माझ्या राजकीय जीवनाला मी प्रारंभ केला तेव्हापासूनचा. दोन हजार सोळा सतराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाऊ आले होते तेव्हा कमळ फुललं. त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला दोन हजार एकोणावीसला भाऊ आले तेव्हा कमळ फुललं. लोकसभेमध्ये महायुतीच्या प्रचारासाठी भाऊ आले तेव्हा या ठिकाणी महायुतीचा उमेदवार निवडून आला. आणि दोन हजार चोवीस मध्ये माझा अर्ज भरण्यासाठी याच राजा टॉवरवरती भाऊ आले होते आणि तेव्हा सुद्धा आपल्या चिखलीमध्ये कमळ फुललं. भाऊंची ही सभा म्हणजे ही विजयाची सभा आहे असं खऱ्या अर्थाने आपण म्हणू शकतो. आज देवाभाऊंनी जो विकास निधी आपल्याला चिखली शहरासाठी दिला त्या विकास निधीचं आपण परिवर्तन हे चिखलीकरांच्या समोर त्या ठिकाणी आहे.
निवडणुकीसाठी या प्रचारार्थ उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, कामगार मंत्री आकाशजी फुंडकर, चिखलीच्या लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आमदार श्वेताताई महाले पाटील, जिल्ह्याचे अध्यक्ष विजयराजजी शिंदे, आदरणीय मंच आणि चिखली नगरपालिकेच्या प्रभागवाईज अठ्ठावीस सर्व सदस्य उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून मी सार्वजनिक जीवनामध्ये काम करतो. पक्षाने मला त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये चार वेळा नगरसेवक पदाची संधी दिली. त्याचप्रमाणे मी शहर अध्यक्ष म्हणून सुद्धा चार वेळा काम केलेलं आहे. पक्षाने माझ्या कार्याची दखल घेतली आणि पक्षश्रेष्ठी आणि चिखलीच्या लाडके आमदार श्वेताताई महाले पाटील यांनी मला नगरपालिकेच्या अध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर केली. मी सर्व जनते, चिखलीच्या जनतेस कळकळीची विनंती करतो की मला येणाऱ्या दोन तारखेला होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कमळ या निशाणीवर शिक्का मारून त्या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजयी करावा अशी कळकळीची विनंती करतो आणि मी थांबतो.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय पंडितदादा देशमुख यांनी आपल्या मताचा जोगवा त्यांना भरभरून मतदान करण्यासाठी मागितलेला आहे. यानंतर आपल्या.